नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. चला तर मग आज बनवूया चटपटीत असा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी नाशिकचा असा सुप्रसिद्ध पाववडा. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये प्रथम मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे मोहरी ही तडतडू द्यायची आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी आलं, हिरवी मिरची आणि जिरं हे एकत्र वाटून घेतलेलं होतं. त्यानंतर इथे हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडा हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला उकडलेले साधारण 3 मध्यम आकाराचे बटाटे हे वापरायचे आहेत आणि हे आपल्याला पूर्ण यामध्ये स्मॅश करायचे आहे. यावेळेला मी आता गॅस हा बंद करून घेतलेला आहे, कारण की काय होतं नाही तर मग ती बटाट्याची भाजी ही चिकट होते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मी गॅस हा पूर्ण बंद करून घेतलेला आहे आणि आपल्याला ही सगळी भाजी आता मिक्स करायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर यावर आपल्याला थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ही आपली आता बटाट्याची भाजी इथे जे आपण भरणार आहोत पावामध्ये ते आता इथे तयार झालेले आहे. आणि इथे आता आपण पाव घेतलेले आहेत. आता पाव हे जे आपण पावभाजीसाठी घेत असतो तेच आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर मधोमध यांना आता कट मारून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे आता बटाट्याची भाजी ही बनवून घेतलेली होती ती आपल्याला आता यामध्ये भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पावात आपल्याला आता ती भाजी ही भरून घ्यायची आहे. जास्त आपल्याला ही भाजी भरायची नाही आहे, कारण की मग ती पावाच्या बाहेरही यायला नको. साधारण 1 चमचा पुरेसा आहे. आणि त्यामध्ये नंतर आता आपल्याला याचं जे बॅटर आहे वड्यांसाठी ते आपल्याला आता इथे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे काचेच्या एका भांड्यामध्ये मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये फक्त हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकून पहिले याच्या सगळ्या ह्या गोठड्या ज्या आहे त्या गोठळ्या ह्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हळद आपल्याला आता लगेच नाही घालायची, हळद आपण थोड्या वेळाने घालणार आहोत. तर इथे पहिले प्रथम आपल्याला ह्या ज्या सगळ्या गठळ्या आहेत पिठाच्या या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर सैलसर करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे आपलं बॅटर बऱ्यापैकी सैल झालेलं आहे. अतिशय थोडंच पाणी अजून मी पुन्हा घातलेलं आहे आणि हे बॅटर मी पुन्हा त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे पाणी पूर्ण. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अतिशय अशा पद्धतीचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी घातलेली आहे हळद. हळद पण आपल्याला ही पूर्णपणे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर सोडा टाकल्यानंतर काय होतं, बऱ्याच वेळेस लाल त्याच्यावरती रंग येत असतो. त्याच्यामुळे काय करायचं, हळदीला सुद्धा आपल्याला पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि चिमूटभर आपल्याला एकदम शेवटी हा सोडा घालायचा आहे. त्यानंतर सोडा घालून सुद्धा आपल्याला हे बॅटर जे आहे पूर्ण ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये पाव बुडवून तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता त्याला पूर्ण असं दाबून घ्यायचं. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा हा जो आहे वडा तो तुम्ही तयार करू शकता पाववडा. तर इथे मी कढईत पहिलेच तेल गरम करून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर आपला आता जो वडा आहे हा आपण आता तळून घेऊया. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख हा पाववडा इथे तयार होतो आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपल्याला पाववडे हे आहे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता रंगही अतिशय सुरेख आणि खायला म्हणाल तर अप्रतिम. नाशिकचा हा सुप्रसिद्ध पाववडा म्हणून सुद्धा ओळखला जातो. आणि तुम्ही बघू शकता इथे तळून आपला आता एक पाववडा हा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने अजून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळताना हे जे तेल आहे हे जास्त गरम नाही पाहिजे, मध्यम आचेवरतीच आपल्याला हे जे वडे आहेत हे तळून घ्यायचं आहे, कारण की तेल पहिलेच गरम झालेलं असतं. आणि तुम्ही बघू शकता कुठेही याला लाल रंग वगैरे आले नाही आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. चला तर मग recipe जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि यामध्ये नंतर मी मिरच्या तळून घेतलेल्या होत्या, मिरच्यांसोबत हा पाववडा तर चवीला सुरेखच. चला तर मग व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा एकदा like, share, comment and subscribe. तुम्हीही असे पाववडे नक्कीच बनवून बघा. धन्यवाद.